त्यासारखी माणसं, जुनी माणसं,
हम्म. हम्म.
ज्यांनी काम केले त्याच्या पाठीमागे जाणारी माणसं आम्ही आहोत.
हम्म.
बाकी दुसरा आम्हाला पक्षापेक्षा काम करणाऱ्या व्यक्तीकडे आमचं जास्त हा माणूस महत्वाचा.
हम्म. पक्षापेक्षा माणूस महत्वाचा आहे. साखर सम्राट म्हटलं जातं.
नाही ना, साखर सम्राट नाही, साखर चोर आहे तो. त्यांनी कवाच बिल दिलं नाही गेलेल्या.
भरणे मामाने तेच केलं, शिंद्याच्या ठाकरेचं तसंच झालं. काय करायचं, तीच चाललंय आता. आपलं पळवा पळवीच कुणाला गावतंय, मला गावतंय.
अजिबात विकास हर्षवर्धन पाटलांनी केलेला नाही. जिकडं गावल तिकडं भाव पळत्यात फक्त.
दादा म्हणजे दादांचा जो माणूस असेल तोच माणूस आमचा.
हम्म. नमस्कार, मी तेजश्री. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Krishimay YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. तर मूड महाराष्ट्राचा या सिरीजच्या पार्श्वभूमीवर आज आपण इंदापूर मतदारसंघात आलो आहोत. इथं आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या आता सध्याचा मूड महाराष्ट्राचं काय आहे ते. काय वाटतंय, मतदारसंघात कुणाची हवा आहे?
भरणे मामाची.
भरणे मामासोबत. मग काय वाटतंय की काय भरणे मामांनी कामं केलेत?
हा. लय काम केले ते.
काय काय कामं केले?
पाण्याचा प्रश्न सोडवल्यात, आता प्यायचं सोडवल्यात, आता शेतीच्या मागे लागल्यात, आता शेतीचं बी सोडवणार आहे.
हम्म. हम्म.
पाईपलाईनची कामं चालल्यात, मंदिराची कशाची बी कामाला पैसे देतात, पोरांना शिक्षणाला ह्याला अडचणी येत असेल गरीबाचं तसल्यांना बी पैसे देतात.
हम्म. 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 हम्म.
त्यांचं फार उपकार आहे.
शेतमालाला काय भाव भेटतोय चांगला, काय हे होतं?
शेतमालाला कांद्याला ह्याला भेटतो, मग भेटतो बराबर.
हम्म.
त्यांच्या हातात काय शेतमाल आला तर काय आहे तेव्हा.
कसं केंद्र सरकार आता ते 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 त्यांच्याच ह्याच्यात आहे, महायुतीमध्ये आहेत. मोदी म्हणतायत दीडपट शेतमालाच्या दीडपट भाव देऊ आम्ही शेतकऱ्यांना आणि आमचं सरकार शेतकऱ्यांसाठीच आहे असं म्हणतात. पण काय शेतकऱ्यांना तसं काय वाटतंय का की काम करता येते तसं?
नाही नाही, काय बाय मालाला देतात, काय बाय मालाला नाही देत. आता कांदा 70-80 गेलाय फार. असं काय बाय मालाला देतात भाव, ज्या माल नसेल त्याला.
तुमच्या रानात काय काय आता?
आमच्यात मका असते, बाजरी असते, कांदा असतो.
मग मक्याला बाजरीला काय भेटतोय का चांगला भाव?
ऊस असतात. नाही ना भेटत मनावसारखा. आता गेल्यावर
परवडतंय का शेती करायला?
नाही परवडलं तरी आता पडक ठेवून काय करायचे, करावंच लागतंय ना.
हम्म.
आता गेल्या वर्षी जवारीला होता भाव, पण यंदा कुठे या?
मग काय दत्तामामा भरणे पवार साहेबांना सोडून गेले, म्हणजे इकडं अजितदादांसोबत, तर
हो, अजितदादा लय भारी माणूस आहे.
काय पवार साहेब नाहीत का चांगले?
अजितदादा नाही नाही, ती बी आहेत, पण अजितदादामुळं भरण्याला पैसे मिळतात, वर्ण सोडत्यात.
हम्म. पण पवार साहेब काय शेतीसाठी चांगली कामं करत होते की?
असं ना. नाही ना,
नाही करत.
नाहीच ना करीत.
मग तुमचं मत आहे नाच मामा झालं.
भरणे मामालाच हो.
तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, भरणे मामाच आमचा.
करतायत काम इकडं?
हो, आमची भक्तीच आहे त्यांच्यावर परिपूर्ण. सगळं करतात, आमची कामं करतात, निधी देतात, सगळे करतात.
काय पण अजित दादा ते सगळे मिळून पवार साहेबांचा पक्षचिन्ह घेऊन गेले.
आता पवार साहेब बी चांगले आहेत, पण आता ह्यांच्या हातात सत्ता आहे.
मग काय?
पण ते बरोबर आहे का ते अजित दादा मामा वगैरे ते गेले पवार साहेबांना सोडून?
ती मोकळी. नाही बरोबर, बरोबर नाही. पण आता काय त्यांचे ते त्यांच्यात आता शिंदे गेला निघून, ठाकरे गेला.
नाही, शिंदे गेला पण हे आता पवार साहेबांना सोडून गेले आता अजित दादा.
हो, मग आता काय असलंच झालंय. भरणे मामाने तेच केलं, शिंद्याच्या ठाकरेचं तसंच झालं. मग काय करायचं? तीच चाललंय आता. आपलं का पळवा पळवीच, कुणाला गावतंय, मला गावतंय का तुला.
पण चांगलंय काय आता?
चांगलं चांगलं नाही, चांगलं नाही.
पक्ष सोडायला पाहिजे.
पक्ष सोडायला नाही पाहिजे आता. हर्षवर्धन पाटील काय आता हर्षवर्धन पाटलांनी सोडला की पक्ष.
12 महिन्याला पक्ष सोडतोय 5 वाजता.
आले की परत माघारी
कुठं आलं आता?
आता कुठं आले बाहेर?
इकडं ह्याच्यात आले की
भाजपमध्ये होते ते आता इकडे आले.
आता राष्ट्रवादी
इकडं आले की पवार साहेबांकडे आले की?
हो, तीच की, पण सोडासोडीच चालली आता. आपण जनतेने काय करायचं?
नाही, ते अजितदादांनी पण पक्षाचं चिन्ह पळवून गेलं ना, तसं काय
गेले गेले की मग आता काय करायचं? सगळीच पळावते ती, काय करायचं आता? सगळं तीच रिसच झाली आता.
काय तुम्हाला काय म्हणायचं आजोबा?
आम्हाला नाही बोलायचं.
काय मत देणार आहे? नाही नाही, किती वय आहे तुमचं?
माझं 92 आहे.
करणार आहे का आता मतदान?
मतदान आता करावं लागेल की, नाही दिसलं तरी आपलं कोणाला तर सोबत घेऊन द्यायचं, करायचं कोणाला.
काय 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 वाटतंय मतदारसंघात कुणाची हवा आहे?
काय तिन्ही जण आहे ते तिघाचं काय सांगता येते राव? हा, ते जनतेच्या याच्यावर आहे ना.
काय तुम्हाला काय वाटतंय, कुणी कामं केलेत काय?
तर काम काय भरणे मामाचीच काम आहेत ना. भरणे मामा.
शेतीला काय भाव मिळतोय काय?
भावाच कशाला सांगता आता? वरूनच भाव देणार, केंद्र सरकार देणार, ह्याच्या हातात काय आहे?
ते एकत्रच आहे की महायुती केंद्र सरकार ते एकत्रच आहे, बीजेपी घड्याळ ते एकत्रच आहे.
पण वरूनच आलं पाहिजे ना. हा, गिरीत नसल्या पावऱ्यात कुठं येणार आहे? हा.
बरोबर आहे. काय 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 वाटतंय मतदारसंघात कुणाची हवा आहे?
भरण्याची.
मामांनी काही केलेत का काम?
सगळी मामानेच केल्यात काम.
काय काय केलेत काम?
10 वर्षात सगळे गावातले रस्ते, मोठे रस्ते, गावातल्या काय सोयी, प्रशासकीय इमारती, सगळ्या सुविधा केल्या.
काय वाटतंय आता इथे मतदारसंघात तिहेरी लढत सुरू आहे, तुमच्या अपक्ष पण आहेत, बाकी घड्याळ तुतारीकडून पण आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय की कोण कामं करतंय, कोण आलं पाहिजे?
भरणे मामाच काम करतो.
रस्ते हे सगळं मामांनी प्यायच्या पाण्याची हे सगळी सोय केली.
मागे काही वर्ष भाऊ पण आमदार होते, त्या टायमिंगला त्यांनी काही कामं नाहीत केली का हर्षवर्धन भाऊ?
केलेत की, पण एवढी नाहीत केली, मामांच्या इतकी केली नाही. मामाने अध्यक्ष असताना भरपूर केली, आमदार झाल्यावर बी केली, मंत्री झाल्यावर तर भरपूर काम केले. आणि सर्वसामान्यांचा माणूस आहे हा मामा म्हणजे.
मला काय वाटतं, इथे काही तरुण मतदारसंघ आहे, तुम्हाला काय वाटतं की मतदारसंघ धन्यवाद.
गाड्या
काय कामं केलेत का त्यांनी? काय
लय कामं केले मामाने.
काय काय कामं केले? तीन कामं सांगा.
आमच्या गावाला पिण्याचं पाणी दिलंय, शेतीला पाणी दिलंय, रस्ते केलेत.
युवकांना काय शिक्षणाच्या बाबतीत किंवा रोजगाराच्या बाबतीत काय तशा संधी दिल्या आहेत का त्यांनी?
करतात ना मामा सगळेच. मामा कारखान्यात वगैरे सगळीकडे कामाला बँकेत आहे. मामांचं काम चांगलं आहे, त्यामुळे मामा निवडून येणार.
काय मागे काही वर्ष हर्षवर्धन भाऊ पण होते आमदार इकडं, तर त्यावेळेस त्यांनी काय केलेत का काम?
त्यावेळेस मी लहान होतो मॅडम, माझं मतदान झालं आता 10 वर्ष झालं.
कधीपासून आता दोन ह्याच्यामध्ये मतदान केलेत?
मी हा मामांनाच मतदान केलं, मामा निवडून आले. आता पण त्यांनाच करणार आणि तेच निवडून येणार.
महाराष्ट्रात कुणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटतंय?
महाराष्ट्रात महाविकास आघाडी आली पाहिजे वाटतंय आणि मामा इथे निवडून आलं पाहिजे.
महाविकास आघाडी का आली पाहिजे वाटतंय महाराष्ट्रात?
आले पाहिजे. आता शरद पवार बी थोडं करणार आहेत, पण आम्ही मामांचं समर्थक आहे.
पण काय पवार साहेबांसोबत आहे, मामांचे पण सोबत आहे, तुम्ही कसं
महाराष्ट्रात महाविकास आघाडी पाहिजे ना, आम्हाला इंदापूरला भरणे मामा पाहिजे.
ते वाईट वाटलं नाही का की अजितदादा मामा सोडून गेले पवार साहेबांना?
सोडून गेलेच नाहीत की मामा घड्याळातच आहेत की, चिन्ह घड्याळच आहे की त्यांचं.
एकत्रच आहे म्हणायचं, पण घड्याळ तर ते पण इकडे यांचं घड्याळ वगैरे घेऊन गेले की ते पवार साहेबांना.
मामांनी पक्ष सोडला नाही. नाही नाही, घड्याळात मामांनी घड्याळ सोडलंच नाही ना.
काय कुणाच्या हवं वाटतंय मतदार?
नाही तसं काय सांगता येत.
बरं नाही मामा
धन्यवाद. त्यांनी
हा, हे रस्ता परत विकास नाही केला. पाण्याची आता पाणी येणार आहे गावाला.
मागे काही वर्ष हर्षवर्धन भाऊ पण आमदार होते, त्यावेळेस त्यांनी काही कामं केले?
नाही का, लाकडीत आलेच नाही का, काचच खाली घेतली नव्हती गाडीची.
तुम्हाला काय वाटतंय दादा?
नाही, मामाच 100% मामा.
आणि महाराष्ट्रात कुणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटतंय?
माहितीच गेला ना माहिती सगळेच.
तुम्हाला काय वाटतंय?
गाड्या भरणे मामा, विकास पुरुष आहेत मामा. कोणाचं बी काम नाही. 20 वर्षात मागच्या काळात विकास झाला नाही, सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील असताना बी.
काय मागच्या टाइम पासून काय कामं रखडीत होती तुमच्या इथं आणि आता काय कामं सुरू झालेली आहेत भाऊ मामा आल्यापासून?
अजिबात नाही, अजिबात नाही. मामा जसं सत्तेत आल्या तसं काम चालू आहेत. रकडीत काम नव्हती, काय नव्हतं.
नाही नाही, आधी ज्यावेळेस भाऊ होते त्या टायमिंगला काय कामं रखडलेली होती?
भाऊ काय काच खाली घेतच नव्हतं, केसावना कांगवाच आतल्यातच फिरवायचं. अजिबात नाही विकास केला भाऊ, अजिबात विकास हर्षवर्धन पाटलांनी केलेला नाही. जिकडं गावल तिकडं भाऊ पळत्यात, फक्त मामा एका जागेवर असतात स्थिर ठाम, आणि मामाच निवडून येणार.
आणि महाराष्ट्रात कुणाचं सरकार आलं पाहिजे?
महाविकास आघाडी सरकार येणार.
म्हणजे इकडं आमदार हे पाहिजेत आणि सरकार महाविकास आघाडी.
हा.
सांगा, तुमच्या कुणाची हवा आहे, घड्याळाची, तुतारीची की अपक्ष?
दत्तामामा भरणे घड्याळाचे.
काय कशामुळे वाटतंय?
मामांच्या लाकडी निंबोडी उपसा योजना आहे ना, त्यांनी आमचं कल्याण केलेलं आहे आणि मामांचा जे विकास आहे ते आयुष्यभर लोक विसरू शकत नाहीत.
तर मग तुम्ही मामांसोबत.
मामांच्याच पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे आणि मामाच निवडून येणार आणि 100% हॅट्रिक कम्प्लीट बी आहे आणि 23 तारखेला आम्ही गुलाल उधळणार बी आहे आणि मोर्चाची बी हॅट्रिक होणार आहे, हर्षवर्धन पाटील ची बी हॅट्रिक होणार आहे, मामाची बी, त्यांची पराभवाची हॅट्रिक होईल आणि ह्यांची विजयाची हॅट्रिक होणार आहे.
चालेल. हा. चालेल. आणि महाराष्ट्रात पुन्हा सरकार आलं पाहिजे असं वाटतंय?
महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आणि लाकडी निंबोडीला जे रस्ते आहेत ते चारही भागातून येणारे रस्ते मामांनीच केलेले आहेत. ही मस्त श्रेय हर्षवर्धन पाटील श्रेय घेतात, पण ती काही उपयोग नाही.
पण कारखाने वगैरे ते हर्षवर्धन भाऊंच्याच काळात आले की त्यांना साखर सम्राट म्हटलं जातं.
नाही ना, हर्षवर्धन नाही ना, साखर सम्राट नाही, साखर चोर आहे तो. त्यांनी कवाच बिल दिलं नाही गेलेल्या कारखान्याचं 200 रुपये 300 रुपये जात होता ना आमचा दिवस पहिला कारखान्याला, पण आता नाही देत, आता छत्रपतीला देतो आम्ही.
त्यांच्या कारखान्याला घालत होता का? हम्म.
लेट पण थेट बिल आहे त्यांच्याकडून, काय आत्ता दिलंय त्यांनी बिल फक्त ह्या इलेक्शनाच्या काळात 200 रुपयांनी त्यांनी बिल सोडलंय, नाही तर बिल सोडलेलं नाही अजून.
हम्म. हम्म.
लोक फाशी घेऊन मेले त्यांच्या कारखान्यावर.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांचा पराभव हा निश्चितच आहे, त्यांनी किती जरी काही केलं तरी.
लाकडी गावचे जे माजी सरपंच आहेत की जे जनतेतून निवडून आलेले आहेत, तर त्यांना आपण जरा विचारूयात. नाव काय तुमचं?
महेश
महेश वनवे सरपंच आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांना काय वाटतं ह्या मतदारसंघात कुणाची हवा आहे. तर काय वाटतं की मतदारसंघात कुणाची हवा आहे, कुणी कामं केलेली आहेत,
दत्तामामा भरणे.
काय काय कामं केलेत असं?
प्रत्येक गावात मामांनी कोट्यवधी रुपयाचा विकास निधी दिलाय. आता जिथे तुम्ही आता मुलाखत घेताय हा 275 कोटी रुपयाचा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा भवानीनगर ते खडकी असा हा रस्ता केलेला आहे.
आणि अजून काय हे वाटतंय की हर्षवर्धन भाऊ पण काही काळासाठी आधी आमदार होते इतका वर्ष, तर त्यावेळेस त्यांनी काही कामं केली नाहीत का?
भाऊंनी थोडीफार कामं केली. भाऊंचा जे मामांचा कामाचा धडाका आहे त्याच्या पुढे भाऊंची कारकीर्द
शून्य. आणि काय वाटतं महाराष्ट्रात कुणाचं सरकार आलं पाहिजे?
महायुतीचं.
म्हणजे
आमचे लाकडी निंबोडीची पाण्याची उपसा सिंचन योजना 1995 पासून त्याचा गवगवा, त्याचं तांत्रिक मान्यता आहे, हे आहे, ते आहे, असं आजपर्यंत गेलं.
हम्म.
पण आज लाकडी निंबोडी तुम्ही बघा काम चालू आहे पाण्याचं 300-350 कोटीचं.
हम्म.
सौर पॅनलवरती मोटर चालू होणार आहे, शेतकऱ्यांना लाईट बिल येणार नाही, फक्त मेंटेनन्सचा किरकोळ खर्च येणार आहे.
हम्म. हम्म.
आणि आमचा भाग दुष्काळग्रस्त भाग दत्तामामा भरणेंनी महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवला लाकडी मसोबाचेडी गावातला.
हम्म. हम्म.
आणि आता मामांनी पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय. त्याच्यामुळं आमच्या
पाण्याचा प्रश्न सुटलाय, पण वाटतंय का की महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी काही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देतंय किंवा शेतकऱ्यांसाठी काही कामं करतंय का? ते मोदी सरकार म्हणतायत की आम्ही शेतकऱ्यांना 1.5 पट मालाचे भाव देऊ.
किंवा कर्जमाफी करू, पण अशा गोष्टी होत आहेत का खरंच?
नाही, आता शेतकऱ्यांचं थोडंसं आता दुधाचे भाव हे <clears throat> कमीच आहेत, पण त्याला बाजारपेठ कारणीभूत आहे ना. आता महिलांना, लाडक्या बहिणींना सर्वांना 7,500-7,500 रुपये आलेत. शेतकऱ्यांना प्रत्येकी 15,000 रुपये, 12,000 रुपये खात्यावर जमा होते. पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. हे शेतकऱ्यांना आजपर्यंत हे मिळत नव्हतं ना लाभ. आता सर्व आर्थिक लाभ मिळतात. एका कुटुंबाला 48,000 रुपये वार्षिक मिळतात. एका घरात जर दोन महिला असतील तर 1,500 रुपयांनी जर त्यांची बेरीज केली आणि ह्याची PM मोदींच्या 2,000 रुपयाचे 48,000 रुपये एका कुटुंबाला मिळतात वार्षिक.
पण जरी ते पैसे भेटत असेल तरी महागाई जे आपण बघतोय, पेट्रोल डिझेलचे भाव असतील, तेलाचे भाव असतील, जे आधी एक 10 वर्षापूर्वी होते आणि आता आपण बघितले, तर त्याच्यात पण तेवढी तफावत आहे. म्हणजे ते 48,000 त्या गोष्टींसाठी पुरणार आहे.
पण आता त्यावेळेचा विकास, त्यावेळेची दळणवळणाची साधनं, त्यावेळेस बुलेट ट्रेन होती का? आता आपण आधुनिकतेकडे वाटचाल करतोय. आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना खर्च हा वाढतच जाणार आहे ना.
काय मग मामा, कुणाची हवा आहे मतदारसंघात?
आता हवा जर तसं पाहिली तर आमच्यासारखी माणसं, जुनी माणसं, ज्यांनी काम केले त्याच्या पाठीमागे जाणारी माणसं आम्ही आहोत. बाकी दुसरा आम्हाला पक्षापेक्षा काम करणाऱ्या व्यक्तीकडे आमचं जास्त हा माणूस महत्वाचा आहे आणि माणूस पाहूनच आम्ही मतदान करणारी जुनी माणसं अजून.
पक्षापेक्षा माणूस महत्वाचा आहे. मग कुणी काम केलंय तुमच्या इथं?
मग आता दादाशिवाय काम करणारा माणूसच नाही आतापर्यंत कोणी. आणि दादा म्हणजे दादांचा जो माणूस असेल तोच तोच माणूस आमचा.
पण दादा ज्या माणसाला म्हणतील त्या माणसाला मत देणार.
हो हो हो.
माणसाला उभा करतील त्याला मत देणार.
हो हो.
चालेल.
आणि मामांनी खूप कामं केलेली. अगदी कुठं वाडी वस्तीवरच्या रस्त्यासहित कामं केलेली. हो, रस्त्याची कामं केली, गावाची कामं केली, विकासात भरपूर काम केले.
रस्त्यांची कामं केली. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्स सोबत शेअर करा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.